नांदेड देगलूर काँग्रेसचे आमदार Jitesh Antapurkar यांनी माध्यमांचे कॅमेरे पाहून पळ काढलाय. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप Jitesh Antapurkar यांच्यावर आहे. तसंच चार दिवसांपूर्वी त्यांनी mumbai मध्ये भाजप खासदार Ashok Chavan यांची भेट घेतली. त्यामुळे ते भाजपात जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबत माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारले असता अंतापूरकर यांनी प्रतिक्रिया देणं यावेळी टाळलेलं आहे. यावेळी माध्यमांचे कॅमेरे बघताच त्यांनी पळ काढल्याचं या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय.
पण यावरती सविस्तर बोलू आपण.
तर सविस्तर आपण बोलू असं देखील त्यांनी यावेळी माध्यमांना उत्तर दिलेलं आहे.
सिद्ध करू.
बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची?
काय, हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता. त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत. आज तब्येत बरी नाही, थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय, घाई करू नका.
Zee twenty-four Taas.